मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील मानस रिसॉर्ट हद्दीतील स्काय ताज विलातील एका बंगल्यात मौज मजा करण्यासाठी रविवार दिनांक सत्तावीस जून रोजी रात्री दोन वाजेच्या दरम्यान अंमली पदार्थांसह रेव पार्टी सुरू होती. त्या ठिकाणी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी कारवाई केली असता त्यांनी बावीस जणांना ताब्यात घेतले आहे. या ठिकाणी सुरू असलेली रेव पार्टी ही मुंबई येथील मोठ्या इस्माच्या मुलाने आयोजित केल्याची माहिती मिळत असून या कारवाई दरम्यान मद्य, अंमली पदार्थ, चित्रीकरणासाठी वापरण्यात येणारे कॅमेरे, ट्रायपॉड आदी सापडल्याने ही मौज मजेसाठी पार्टी नसून कुठल्या तरी अश्लील वेब सिरीजची शूटिंग सुरू असल्याची माहिती मिळत आहे. मात्र नाशिकच्या पोलीस अधीक्षक यांनी त्याबाबत सविस्तर माहिती न देता केवळ रेव पार्टी सुरू असल्याच्या माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती दिली.
तर बातमीदारांकडून प्राप्त माहितीच्या आधारावर जी माहिती मिळाली होती की इगतपुरीमध्ये दोन बंगल्यांमध्ये काही अवैध स्वरूपाचं काम चालू होतं. त्या आधारावर पोलिसांनी रेड केल्यानंतर आपल्याला दहा पुरुष आणि बारा महिला ज्या आहेत त्या ड्रग्ज आणि हो हुक्क्याचं सेवन करताना सापडले होते. त्या संदर्भाने पोलीस आता पुढची कारवाई करत आहे. सद्यस्थितीमध्ये हे जे बारा लोक आहे, बावीस लोक जे होते इथे, त्यांच्यावरती कारवाई चालू आहे. त्याचबरोबर इतर जे हे होते, इतर याच्यात जे सपोर्ट करणारे लोक आहेत त्यांच्या संदर्भाने पोलिसांची का कायदेशीर कारवाई पुढे चालू आहे.
सदरील रेव पार्टीत सहभागी असणाऱ्या व्यक्तींची संख्या ही एकतीस झाली असून सर्वांना इगतपुरी येथील न्यायालयात हजर केले असता त्यातील चार मुख्य आरोपी यांना नऊ दिवसांची पोलीस कोठडी तर पंचवीस युवक युवतींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याने यात विदेशी काही सिने कलाकार व उच्चभ्रू व्यक्तिमत्वाचे नातेवाईक आढळल्याने आणखी काही धक्कादायक बाब उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इगतपुरी न्यायालयात सदरील आरोपींना हजर करण्यात आले असता प्रमुख सात आरोपींपैकी चार आरोपी हजर होते. तीन आरोपी अद्याप फरार असल्याने या चार आरोपींना नऊ दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे व इतर पंचवीस जणांना एक दिवसीय पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याने आरोपींचे वकील यांनी या निर्णयाबाबत प्रसिद्धी माध्यमांना माहिती देताना नाराजी व्यक्त केली आहे.
न्यायालयामध्ये युक्तिवाद हा करण्यात आला की जे आरोपींना आज न्यायालयात हजर केलं होतं त्यांना जे कलम लावलेले ह्या आरोपींना ते कलम ॲप्लिकेबल होत नाही, कारण कन्झम्पशनची कन्झम्पशनसाठी होतं आणि यांच्यावर जे आरोप ठेवलेले आहे की ते त्यांच्याकडे ते मिळून आलं आहे, पण आम्ही सेलर नव्हतो त्याच्यामुळे आम्हाला हे सेक्शन ॲप्लिकेबल होत नाही. या मुद्द्यावर युक्तिवाद न्यायालयासमोर झाला. न्यायालयाने आमची बाजू ऐकून घेतली. न्यायालयाने प्रत्येक गोष्टीचा गोषवारा दिला की न्यायालयाने असं सांगितलं की सदर गुन्ह्याचा तपास आता ह्यासाठी करायचा आहे की हे जे ज्या गोष्टी पोलिसात तपासात निष्पन्न झालेल्या ह्या कुठून आल्या, कशा आल्या, त्यासाठी ती पोलीस कोठडीची त्यांनी मागणी केली होती. तरी न्यायालयाने आम्ही जे युक्तिवादामध्ये सांगितलं सेक्शन ॲप्लिकेबल होत नाही, ते न्यायालयाने त्याच्यावर रेकॉर्डवर घेतलेलं आहे. नाही, पोलिसांनी फक्त जे पार्टी ऑर्गनायझर होतं त्यांच्याचकडे लक्ष दिलं, पण आमच्या पक्षकारावर तसा अन्याय झालेला आहे. फक्त अन्यायाला आता आम्ही त्या संदर्भात न्यायालयाला सांगितलं की आम्ही सेलर नाही, तरी न्यायालयाने एवढं सांगितलं की हा कुठून आला याचा तपास करायचा, त्यासाठी पोलीस कोठडीची मान्यता दिली. पोलीस यंत्रणेत ज्या पद्धतीने त्यांचं कसं आहे, वरिष्ठ अधिकारी जे सांगतात ते वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्राधिकरण त्यांच्या वरिष्ठांनी सांगितलं त्या गोष्टी त्या करतात. जर लोकल पोलीस स्टेशननी ती कारवाई केली असती ना, त्यांना स्पष्ट त्याच्यामध्ये निदर्शनात आलं असतं की खरोखर ह्या गुन्ह्यामध्ये कुणाचा रोल आहे, पण त्यांनी स्पष्ट वरिष्ठांच्या आदेशाने हे खोटं षडयंत्र रचून हा गुन्हा नोंद केलेला आहे.
अच्छा, म्हणजे झालं तर सर्वांनाच एकच गुन्हा दाखल झाला पाहिजे होता.
हा, बरोबर आहे. पण आता ते कसं आहे, त्यांच्याजवळ कुठले सबळ पुरावे नव्हते, त्याच्यासाठी या तीन आरोपींना त्यांनी विनाकारण गोवलेलं आहे. हो.
सदर या गुन्ह्यातील मुख्य चार आरोपींना न्यायालयाने अंमली पदार्थ सेवन करणे ते बाळगणे या गुन्ह्याखाली नऊ दिवसांची पोलीस कोठडी दिली असून इतर पंचवीस युवक युवतींना एक दिवसीय पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारी वकील मिलिंद नेर्लेकर यांनी कोर्टासमोर बाजू मांडली असता नायजेरियन ड्रग माफिया यांच्यासह मोठ्या टोळीचा पडदा फ्लॅश होण्याचे संकेत असल्याने आणि बंगल्याचे मालकांसह तीन जणांचा शोध घेण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी कोर्टाने मान्य केल्याची माहिती दिली. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
खान मॅडम यांच्याकडं ते पर्टिक्युलर रिमांड क्राईम नंबर पाचशे नव्वद दोन हजार एकवीस N D P S Act section twenty twenty one twenty five प्रमाणे आणलं होतं आणि त्या अनुषंगानं सन्माननीय कोर्टाला सन्माननीय कोर्टाने आरोपी क्रमांक तीन, चार, पाच व सात यांना सहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. कारण याच्यामध्ये कसं आहे, या लोकांनी जे लॉकडाऊनमध्ये ही जी पार्टी ज्या अरेंज केली होती ज्या विलामध्ये, ते इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं फार चांगल्या पद्धतीनं नागरे साहेबांनी याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणि आर्ग्युमेंट सन्मान्य कोर्टापुढे केली खान मॅडम पुढं आणि त्याच्यामध्ये सहा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली देण्यात आलेली आहे.
काय नेमकं त्यांच्याकडे आढळलं होतं?
सर, काय काय गुन्हे दाखल आहेत?
ड्रग्ज वगैरे कोणते कोणते होते?
याच्यामध्ये कोकेन होतं आणि गांजा होता आणि बाकी दुसरं दुसरं म्हणजे ड्रग्ज होते, त्याच्यामुळं त्यांना पी सी आर देण्यात आली.
ड्रग्स. काय गुन्हा काय गुन्हा आहे, म्हणजे कलम काय लावलेलं त्यांना?
आणि कलम याच्यामध्ये पोलिसांनी section twenty twenty one twenty five of N D P S Act हे असे कलम लावले आहेत.
हं. थोडं इलॅबोरेट करून सांगा ना सर, नेमकं काय?
याच्यामध्ये कसं आहे, section twenty twenty one twenty five कसं आहे, एन डी पी एस ॲक्टप्रमाणे याच्यामध्ये पनिशमेंट जास्त आहे, म्हणजे दहा वर्षापर्यंत पनिशमेंट आहे आणि कमीत कमी एक लाख त्याच्यामध्ये फाईन आहे आणि तो सिरियस ऑफेन्स आहे.
हं. हं. हं.
आणि त्या अनुषंगानं कोर्टाने ही गोष्ट कन्सिडर केली आणि मी सन्मान्य कोर्टाला सांगितलं खान मॅडमला की म्हणलं बाबा याच्यामध्ये जे सोर्स आहे, याच्यामध्ये जे माल कोकेन कुठून आला, हे सगळे आरोपी मुंबईचे आहेत, त्याच्यामुळे हे माल कुठून आला आहे काय नाही याच्या बाबतीत तपास करणं आवश्यक आहे.
हं. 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 हं, हं, हं.
आणि त्या अनुषंगानं सन्मान्य कोर्टानं माझं आर्ग्युमेंट ग्राह्य धरलं आणि पोलीस कस्टडी रिमांड सहा तारखेपर्यंत दिली.
ग्राह्य धरलं.
याच्यामध्ये एक परदेशी नागरिक आहे नायजेरियन, त्याला सुद्धा अटक
हे को हे कोण आरोपी आहे सर?
एक नायजेरियन आहे, हा त्याचा रोल आहे सर.
करण्यात आली. नेमकं त्याच्या रोल काय? काय ते नेमका कुठला देशाचा नागरिक आहे आणि त्याचा रोल काय सांगाल?
नाही नाही आता नायजेरियन मधलं नायजेरियन देशाचाच आहे ना सर, त्याच्यामुळं त्याच्या बाबतीत काय जास्त अजून काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं सांगितलं नाही, फक्त त्याला पूजा.
हं, हं, हं. हो.
आता कसं आहे, ही बाब जी आहे ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये रिव्हील होईल, तो कुठून आला काय नाही त्या बाबतीत.
बरोबर. हो. हे कोण सहा आरोपी कोण आहेत सर हे नेमके?
हे तुम्हाला सांगतो आता, एक तर नसीम अलीम शेख हा तो ॲब्सकॉन्ड आहे आणि सैफ हा सप्लायर आहे आणि आज आणलं होतं पियुष सेठिया, हर्ष अलियास बॉब शैलेश आणि दुस तिसरा आहे नीरज ललित सुराणा आणि हा आहे दुसरा उमाही ओबाना पीटर, हा नायजेरियन.
हं. हं. हो. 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 अच्छा. हां, हे हे सप्लायर आहेत सर.
नाही, हे तिथं ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन होतं यांचं, म्हणजे त्या विलामध्ये हे लोक घेत होते कोकेन वगैरे आणि काय काय करत होते कोणाला माहीत या लॉकडाऊन पिरियडमध्ये.
ओके, ओके. हं. हां, हां, हां. हो, हो.
त्या अनुषंगानं कोर्टाने या सगळ्या गोष्टी डिटेल कन्सिडर केल्या खान मॅडमनी आणि त्या अनुषंगाने पोलीस कस्टडी दिली.
हं. हं. आणि सर, ज्या हिना पंचाळ आहे तिच्यासह इतर जे पंचवीस आरोपी आहेत तर त्यांच्याबाबत काय?
हां सर, याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये सिगारेट तंबाखू ॲक्ट जे आहे एकशे अठ्ठ्याऐंशी टू सिक्स्टी नाईनचा जो आहे, जे उत्पादन वगैरे करायचं आहे त्याचा विनिमय कसा करायचा आहे त्याच्या बाबतीत आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये प्रोहिबिशनचे काही दारू वगैरे त्यांच्याकडे सापडली, त्याच्यामध्ये sixty five E seventy five K आणि एटी वन आणि एटी थ्री याप्रमाणे ते क्राईम रजिस्टर झालेले आहे आणि
हं. हं.
सर म्हणजे
या आरोपींना उद्यापर्यंत पोलीस कस्टडी या
हां.
सर नेमकं थोडंसं डिटेल सांगाल की नेमके कुठले क कलम आहेत, त्याचा अर्थ
सगळ्या.
आणि त्याचा अर्थ काय होतो नेमका?
मराठीत काय?
नाही, हे कसं आहे, पजेशन आहे यांच्यामध्ये.
हं.
कसं आहे, यांनी काय केलं आहे, एक तर कोविड नाईन्टीनचं उल्लंघन केलेलं आहे राज्यामध्ये, जे ठाकरे सरकारने जे आपलं आदर्श नियमावली हे केलेली आहे,
हं.
सर सर समोर बघा ना.
हां त्याचं उल्लंघन केलेलं आहे त्यांनी आणि त्याला न जुमानता in spite of that they have arranged this particular party आणि त्याच्यामध्ये त्यांनी या पद्धतीनं त्याच्यामध्ये एका बंगल्यामध्ये रेव पार्टी अरेंज केली आणि त्याच्यामध्ये सिगरेट घेत होते आणि दारू पित होते.
हं. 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 हं.
अशा पद्धतीने ही ही बाकीच्या आरोपीच्या बाबतीत आहे.
हां, बरोबर.
जे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी पंचवीस आरोपी आहेत.
किती आरोपी आहेत ते? अच्छा.
त्यांना पोलीस कस्टडी उद्यापर्यंत दिली.
पण सर, अ, एवढी मोठी पार्टी चालू असताना यांच्याकडे काही कोकेन वगैरे काही सापडलंच नाही, हे जरा धक्कादायक वाटतंय सर्वांना.
नाही नाही धक्कादायक नाही, कोकेन सापडले ना. दुसरे जे आरोपी तुम्हाला सांगितलेले आहेत ना मी, त्यांच्याकडे कोकेन सापडले ना.
हं. नाही, नाही, हे बाकीचे.
पण ते सर्व एकत्रच होते ना सर?
नाही, एकत्र होते पण वेगवेगळ्या रूममध्ये असतील कदाचित. तसं काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये आता ते निघेल, ते जसं पोलिसांचा तपास इन्व्हेस्टिगेट होईल त्या पद्धतीने ते तपासामध्ये येईल.
हं, हं, हं. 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 हं.
कदाचित याच्यामधले काय आरोपी त्या क्राईममध्ये ते मेड ओव्हर करतील, याच्यामुळं काही त्याच्यामध्ये वाद हे करण्याची काही शक्य म्हणजे नाकारता येत नाही आहे.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळं कसं आहे,
आणि सर, कोर्टाने आपल्या अ, निकाल जो दिलेला आहे आजच्या बाबत, तर त्यामध्ये असं काही म्हटलंय का की हे टी व्ही इंडस्ट्री संबंधित आहे, यांना काही अ, थोडं सहानुभूती वगैरे असं काही म्हटलंय?
नाही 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 काही नाही, सहानुभूतीचा प्रश्न तेच नाही ना हो.
हं, हं.
कसं आहे, लॉकडाऊनमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं पार्टी अरेंज करता, रेव पार्टी, आणि अशा पद्धतीने इलिगल कामं करतात, तर मग सहानुभूती कोर्ट कशाला दाखवेल?
हो. हो. बरोबर.
काही गरजच नाही ना, आणि दाखवायची गरजच नाही याच्यावर सहानुभूती.
हां, हां. हां.
कोर्टाने दाखवू नये आणि कोणीच दाखवू नये.
हां. सर.
मी तर या मतात.